आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. शाळा शाळा म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देणारे, त्यांचे जीवन अंधारातून प्रकाशाकडे नेणारे एक प्रभावी साधन. या शाळेत पालक हे आपल्या शाळेतील शिक्षकांच्या भरोशावर शालेय शिक्षण घेण्यासाठी आपले पाल्य पाठवत असतात. मात्र नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील दुंधे येथील एका शाळेत समाजाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. इयत्ता चौथीत शिक्षण घेणारी विद्यार्थिनी ही दुंधे येथील एका शाळेत शिकत होती. या शाळेत शिक्षकांनी इयत्ता तिसरीपासून या विद्यार्थिनीवर लैंगिक शोषण केल्याची घृणास्पद घटना येथे घडली आहे. सदर घटना ही विद्यार्थिनीने आपल्या नातेवाईकांना घरी येऊन कथन केल्यानंतर संपूर्ण समाजातील सामाजिक कार्यकर्ते व नातेवाईक हे एकत्रित येऊन यांनी थेट वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशन गाठले. यानंतर पीडितेच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सदर नराधम शिक्षकावर पोलिसांनी BNS 2023 चे कलम 64 व 65(2) सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 चे कलम 4, 6, 8 व 12 यांसह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनला गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच गट शिक्षणाधिकारी यांची बैठक घेऊन शिक्षण विभागाने सदर शिक्षकाचा निलंबनाचा प्रस्ताव हा सीओकडे पाठवण्यात आला आहे. तसेच पोलीस अधिकारी यांनी स्वतः सदर शाळेला भेट दिली असून तसेच सदर शिक्षक व पीडित मुलीच्या घरी देखील भेट दिली असून सदर शाळेवर उद्याच नवीन शिक्षक देण्यासंदर्भात गट शिक्षणाधिकारी यांनी आश्वासन दिले आहे. तसेच सदर दुंधे गावात सदर घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने शांतता ठेवण्याचे ग्रामस्थांना आवाहन वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख यांनी केले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील शिक्षक आरोपी यास अटक करून मान्य कोर्टात हजर करण्याची तजवीज ठेवली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
अशांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, फाशीच झाली पाहिजे. माझी बहिणीची मुलगी माझ्याकडे शिकत होती, तिच्यावर असं असं केलं, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, फाशीच झाली पाहिजे. माझी बहिणीची मुलगी माझ्याकडे शिकत होती, तिच्यावर असं असं केलं, फाशी शिक्षा झाली पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.